नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड तालुक्यातील चिल्ली या गावाजवळ भीषण अपघात. उमरखेड येथून जवळच असलेल्या महागाव ते उमरखेड रोडवर आज दिनांक 15 जुलै 2025 रोजी चिल्ली या गावाजवळ सकाळी अंदाजे 7 वाजता वाशिमकडून नांदेडकडे जाणारा आयशर ट्रक क्रमांक MH 37 T 1280 या वाहनाचा अपघात झाला आहे व त्यात तांदूळ असल्याचे कळाले. सदर वाहनात असलेला तांदूळ हा शासकीय धान्य आहे किंवा नाही याबाबत उमरखेड तालुक्याचे पुरवठा निरीक्षक अधिकारी श्री अमोल महाजन व शासकीय गोदामपाल श्री अमोल गुट्टे यांनी माननीय तहसीलदार उमरखेड यांच्या आदेशानुसार पंचनामा केला असता या अपघातात राहुल कोंडीबा फड, वय 33, राहणार वागदरा, जिल्हा लातूर या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे. तांदूळ घेऊन जाणारा ड्रायव्हर हा फरार झाला आहे. त्यामुळे आयशर ट्रकमध्ये असणारा तांदळाचे नमुने घेण्याचे आले असून प्रथमदर्शनी सदर तांदूळ हा शासकीय अन्नधान्य वितरण योजनेतील नाही असे आढळून आले आहे. तरी पुढील तपास उमरखेड पोलीस करीत आहेत. राजगिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.